मराठवाड्यातल्या जबरदस्त पावसानंतर आता अन्य काही बातम्या. माजी खासदार सुजय विखे पाटील हे वडिलांच्या शिर्डी मतदारसंघात सक्रिय झाले असून शिर्डीतील एका सोहळ्यात बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांना धारेवर धरलं. मतदारसंघात कुणीही अशिक्षित नसून जर जाती धर्मावर द्वेष पसरवला तर गाठ माझ्याशी आहे असा सज्जड दम त्यांनी कार्यकर्त्यांना भरलाय.
या शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या पूर्ण बॉर्डरवर मी तुम्हाला आवर्जून सांगतो, जर इथं कोणीही धर्माच्या नावावर आणि जातीच्या नावावर द्वेष पसरण्याचं काम केलं तर मग तुमची गाठ माझ्याशी आहे हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. इथं कोणीच असुरक्षित नाहीये, इथं कोणाला संरक्षणाची गरज नाहीये, इथं हिंदूंना गरज नाही, इथं मुसलमानांना नाही. वर्षानुवर्ष आपण एकामेकाबरोबर राहिलोय, आज अचानक का संरक्षण पाहिजे? कोणत्या जातीच्या माणसाचं काम जात विचारून केलं जातं?